मी दत्तात्रय इच्छाराम पाटील, महावितरण वरणगाव शहर तर्फे वरणगाव शहरातील जगदंबा नगर परिसरातील भागातील लोकांना, नागरिकांना तसेच वीज ग्राहकांना आवाहन करतो की जगदंबा नगरची DTC रोहित्र हे अतिभारित असल्याकारणामुळे सदर रोहित्रा वरती 180 एम्पियरपर्यंत लोड जात आहे. तो लोड आणि त्यामध्ये स्ट्रीट एम्पियरचा 90 एम्पियर पर्यंत लोड आहे. तरी आम्ही उपाययोजना काही प्रमाणात उपाययोजना करून त्या DPचा काही भार हा दुसऱ्या ज्या DPवरती लोड कमी आहे अशा DPवरती शिफ्ट करण्यासाठी काही ठिकाणी पोल टाकून व तारा टाकून ते काम सुरू केलेलं आहे. ते काम उद्या सकाळ किंवा उद्या दुपारी 2-2:30 वाजेपर्यंत कंप्लीट होईल. तरी सदरच्या DPचा लोड कमी करण्याचे काम उद्या दुपार 2:30-3 वाजेपर्यंत कमी होईल. त्या कारणास्तव आज रात्रभर जगदंबा नगर, हनुमान नगर, साईनगर, मच्छिंद्रनगर, जालंधर नगर, वल्लभनगर व गणपती नगर ह्या भागातील रस्त्यावरील लाईट, स्ट्रीट लाईट बंद राहतील आणि त्यासाठी सर्व वीज ग्राहकांनी, सन्माननीय वीज ग्राहकांनी सहकार्य करावं अशी मी विनंती करतो. तर शनिवारच्या दिवशी मेन लाईनवरील येणाऱ्या ट्रिपिंग यांचे प्रमाण वाढल्या कारणास्तव आपण पावसाळ्याच्या आधी प्री मान्सून मेंटेनन्स म्हणून ट्री कटिंगचे काम करतो. तर शनिवारी आपण ते आयोजित केलेले असून सदर काम शनिवारी सकाळी 9 वाजेपासून चालू होऊन दुपारी 2 वाजेपर्यंत संपेल आणि त्या दरम्यान पूर्ण मेन लाईनचे तसेच काही काही ठिकाणी लघुदाब वाहिनीच्या अतिप्रमाणात असलेले झाडं आणि पूर्ण मेन लाईनीचे वरती असलेले झाडं त्यांच्या ट्री कटिंग म्हणजे त्यांच्या फांद्या छाटल्या जातील असे मी सर्व वीज ग्राहकांना सांगतो. त्यानिमित्तसुद्धा शनिवारी वीज पुरवठा खंडित होईल. तर ग्राहकांनी ह्यासाठी सुद्धा सहकार्य करावे अशी मी विनंती करीतो.